नमस्कार, मी गौरी आनंदराव ढवळे इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेत नव्याण्णव पॉईंट सात टक्के मिळवले आहेत. मी बबनरावजी शिंदे विद्यालयातील अकोले खुर्द येथील विद्यार्थिनी आहे. मला मॅथ्स आणि सायन्समध्ये सत्त्याण्णव मार्क्स, सोशल सायन्समध्ये नव्याण्णव मार्क्स, हिंदीमध्ये पंच्याण्णव मार्क्स, हि इंग्लिशमध्ये नव्वद मार्क्स आणि मराठीमध्ये अठ्ठ्याहत्तर मार्क्स असे मार्क्स आहेत आणि वीस मार्क्स म्हणजे चार टक्के मला स्पोर्ट्सचे मिळाले आहेत. असा माझा टोटल स्कोअर पाचशेपैकी चारशे अठ्ठ्याण्णव असा आहे. आमची शाळा सकाळी दहा ते पाच अशी होती. आमच्या शाळेत माननीय प्राचार्य ठोंबरे सर यांच्या सूचनेनुसार इयत्ता नववीचे पेपर लवकर घेतले जातात आणि लगेच दहावीची तयारी चालू केली जाते. साधारणपणे मार्चपासून दहावीची तयारी चालू केली जाते. थोडक्यात इतर मुलांपेक्षा एक दोन महिने आमची जास्त तयारी करून घेतली. प्रथम घटक चाचणीनंतर त्यामध्ये मार्क्सच्या मेरिटनुसार आमची सुपर फोर्टी बॅच सुरू केली. सकाळी आठ ते दहा एक्स्ट्रा क्लासेस आमचे व्हायचे. यामुळे एकोणचाळीस विद्यार्थी नव्वद टक्केच्या वर जाऊ शकले. दर पंधरा दिवसाला एक टेस्ट व्हायची. त्या टेस्टमध्ये प्रत्येक टॉपिकचा समावेश होत असायचा. डाऊट असेल त्या टॉपिकवर क्लासमध्ये अजून चर्चा व्हायची. एक्स्ट्रा क्लासेसमुळे चांगलीच कॉम्पिटिशन झाली. सगळेजण आपापल्या प्रगतीसाठी धडपड करू लागले. मला लहानपणीपासूनच खेळाची खूप आवड होती. इयत्ता दुसरीमध्ये मी आर्चरी खेळण्यास सुरुवात केली. मी आर्चरीमध्ये दोन वेळा नॅशनल झाली आहे आणि इयत्ता पाचवीमध्ये मी रायफल शूटिंग हा खेळ चालू केला. सहावी, सातवी, आठवीमध्ये मॅचेस होऊ शकल्या नाहीत कारण कोरोना होता. इयत्ता नववीमध्ये स्टेट लेवलपर्यंत खेळले आणि इयत्ता दहावीमध्ये स्कूल नॅशनल सिल्वर मेडल मिळाले. माझं डेली डेली शेड्यूल, मी सकाळी रोज पाच वाजता उठायचे, एक फ्रेश होऊन साडेसहापर्यंत एक्झरसाईज करायचे, नंतर अकरा वाजेपर्यंत प्रॅक्टिस करायचे. शाळेला तर रोज उशीर व्हायचा, मग पप्पा शाळेत सोडायला यायचे. मेन लेक्चर मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिशचे लेक्चर करायचे. मग रोज पंढरपूरला प्रॅक्टिससाठी जायचे. राहिलेल्या विषयांचा अभ्यास मी घरी करायचे. ह्या सगळ्यात मला मम्मी, पप्पा, शिक्षकांचा आणि मैत्रिणींचा फुल सपोर्ट होता. मला असं वाटते की टेन्थमधले स्पोर्टचे चार टक्के मार्क ही पप्पांमुळेच आहेत. रायफल शूटिंग हा गेम एकाग्रतेचा आहे, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशनचा आहे. त्याचा मी माझ्या अभ्यासात उपयोग केला. आपल्या जीवनात अभ्यासाचे महत्त्व आहेच, पण त्याहूनही जास्त खेळाचे महत्त्व आहे. आपल्या अभ्यासात आणि खेळात पूर्णपणे सातत्य पाहिजे. जेवढा आपला अभ्यास आणि खेळ महत्त्वाचा, तेवढेच आपले आरोग्यही महत्त्वाचे आहे. थोडक्यात काय तर माझ्या यशात आई वडील, शाळा, सर्व गुरुजन वर्ग आणि क्लासमेट्सही होते. प्रत्येक आई वडील आपल्या पाल्यासाठी यशस्वी व्हावे म्हणून खूप प्रयत्न करतात. माझ्या बाबतीत मला शंभर टक्के मिळावे म्हणून पालकांनी आणि शाळेनेही स्वप्न पाहिले आणि ते मी माझ्या परीने पूर्ण करू शकले, यातच मला आनंद आहे. धन्यवाद.